कशा आहात सगळे यूट्यूब फॅमिली? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे बरं का. तुम्ही कशा आहात ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर बघा, मी इथं आता गाऊनवर आहे आणि गाऊनवर मला कसं म्हणजे कम्फर्टेबल वाटतं. म्हणजे मी आता कुठली कपडे घालायची त्याच्यावरून सांगते. हे गाऊनवर म्हणजे मला फक्त संध्याकाळचं आणि घरातलं काम करायला असं म्हणजे कम्फर्टेबल वाटतं, बरं वाटतं. आणि ड्रेस म्हणजे ड्रेसवर कसं, ड्रेसवर पण कम्फर्टेबल वाटतं बरं का, बरं वाटतं. पण काय म्हणतात त्याला, काम करायला कम्फर्टेबल वाटतं ड्रेसवर. आणि ड्रेस का घालायची की म्हणजे हवस म्हणून. नवीन लग्न झाले पण घालता आले नाही, घालू दिले नाही घरच्यांनी, आवडत नव्हतं त्याच्यामुळं. आणि मेन म्हणजे आमच्या सासूबाईला आवडायचं, पण त्यांना विचारून घातलं का काय म्हणत नव्हत्या, गपचूप घातलं का त्यांना राग यायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं ना, तेव्हा काय हातात पैसा पाणी नव्हता आणि ड्रेस कपडे हे आणता येत नव्हते, त्याच्यामुळं काय विलाज नव्हतं. त्याच्यामुळं मी तो विषयच म्हणजे काढत नव्हते, गाऊन बिऊन वगैरे घालायचे कधी तर. आणि हां, ड्रेस तर हवस हवस पूर्ण नाही झाली, त्याच्यामुळं ते ड्रेस घालायचा प्रश्न आहे, त्याच्यामुळं मी ड्रेस घालते. पण ड्रेसचं पण एवढं काय नाही, आवडत नाही. आणि साडी म्हणजे हा माझा आवडता छंद आहे. साडी म्हणजे मला इतकी आवडती की बास, एवढी म्हणजे पण आणि मला घालता पण इतकी झटपट येते ना, एकदम फास्ट घालता येते आणि एकदम व्यवस्थित घालता येते आणि नीट घालता येते, चांगली चापून चोपून जिथल्या तिथं कशीही साडी असू द्या, कसली बी अगदी 100 रुपयाची जरी साडी असली ना तरी ती अंगावर घातल्यावर ॲक्टिव्हच दिसली पाहिजे, एकदम भारीच दिसली पाहिजे. तर मी काल एक व्हिडिओ बघितला, एवढं पानचटपणा होता ना त्या म्हणजे साडीला एवढं हे केलं जातं आणि म्हणजे त्यांना वाटतं की साडी म्हणजे लई अवघड काम आहे, लई मोठं आहे. मोबाईल चार्जिंगला कसा लावायचा साडी घालून, जेवण कसं करायचं, रांगोळी कशी करायची साडी घालून, परत स्वयंपाक कसा करायचा साडी घालून, झाडून कसं काढायचं, असं बऱ्याच काय काय गोष्टी होत्या. अजून काही टीव्हीचं बटन कसं दाबायचं, मोबाईल चार्जिंगचा काढायचा कसा साडी घालून, देवपूजा कशी करायची साडी घालून. आणि मला घरातली कामं आणि असं बाहेर जर कुठं जायचं म्हणलं का चांगल्या कामासाठी तर मला साडीवर एकदम परफेक्ट आणि कम्फर्टेबल वाटतं, ड्रेसवर नाही. म्हणजे असं मला ड्रेसवर वेगळंच काहीतरी वाटतं, फक्त ड्रेस की हवस म्हणून घालायचा आहे असं आहे. साडी माझा एवढा आवडता छंद आहे ना, एकदम आवडता, आणि मला लई आवडतं साडी घालायला. तर बघा मी तुम्हाला साडी घालून दाखवते एक 5 मिनिटातच, 5 मिनिट पण लई झाले. तर मला बऱ्याच आता नवीन साड्या नव्हत्या बरं का, जरा जुन्या झालेल्या होत्या बरं का, ते घालून घालून कंटाळा आलेला होता. आणि मेन म्हणजे मी बरेच मला वाटते वर्ष झाले मी साडीच घेतली नसं. गेल्या वर्षी रक्षाबंधनला 2 साड्या घेतलेल्या होत्या, त्या चांगल्या होत्या बरं का, मग त्याच घालते अजून पण. आणि बाकीच्या दुसऱ्या आहेत, कारण आता ही ड्रेस गाऊन आल्यामुळं साड्यांचा जास्त वापर व्हायना झाला ना त्याच्यामुळं, आणि आता खराब झाल्यात घालून घालून कंटाळा आलेला आहे. तर मी काल 2 नवीन साड्या घेतल्यात, कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला घालून पण दाखवणार आहे आता जस्ट लगेच. ह्याच्यावर ब्लाऊज नाही शिवलेला बरं का, पण मी एक आयता ब्लाऊज आणलेला आहे, त्या ब्लाऊजवर घालून दाखवणार. आता काय तुम्हाला एका हातात दाखवता येणार नाही समजा. साडी घालणं म्हणजे काय एवढं अवघड नाही आहे, त्याला लोक लय अवघड समजतात, पण साडी घालणं काय एवढं अवघड नाही आहे, एकदम साधं आणि सोपं आहे. काठपदर साडी मला 5 मिनिटात जमते. तर चला बघा मी साडी घालते आता. मला तसं पोरांना पण शाळेत सोडायला पण जायचं आहे आणि गावात पण आज जरा काम आहे आता. तर बघा झाली माझी साडी घालून, एक ते दोन मिनटं लई झाले मला. कशी काय वाटते साडी कमेंट करून मला सांगा. तरी ब्लाऊज मी ह्याच्यावरचा नाही शिवलेला, ह्याच्यावरचा ब्लाऊज तिथंच ह्याच्यावरचा मला कमेंट करून सांगा हा ब्लाऊज कसा शिवावा. मला तर आवडतो फुग्याचा, पण तुम्ही कमेंट करून सांगा मला कसा वाटतो हा. आणि साडी कशी वाटते मला साडीवर अगदी परफेक्टपणे, तर साडीवर मला परफेक्ट वाटतं आणि कम्फर्टेबल वाटतं जास्त सगळ्यात. आणि साडीवर मी तर सगळी घरातली कामं करू शकते, धुणं, भांडी, झाडून, सारवण, पोतारा ही अशी कामंसुद्धा मला सगळी जमतात. रानातली कामं जमतात सगळी आणि फरशी बिरशी हे सगळी कामं, स्वयंपाक सगळं जमतं. आणि खेळ खेळायचा असेल कुठला तरी पण जमतो, पळायचं जमतं, मला साडीवर सगळं जमतं. ड्रेसवर उलट काय ते काहीतरी म्हणतात त्याला, कसं ते म्हणजे मला एवढं सांगता येत नाही, पण ड्रेसवर मला एवढं जमत नाही, एवढं साडीवर जमतात सगळी कामं. तर बघा कशी वाटते माझं साडीवरचा लुक. मला हे असं केल्याशिवाय रस्त्याने मला चालणं होत नाही आणि कम्फर्टेबल वाटत नाही. तर बघा कशी वाटते साडी कमेंट करून नक्की सांगा. मी साडी कशी नेसली ते पण सांगा मला, आणि म्हणजे साडी कशी ते पण सांगा. आणि एकदम 2 मिनिटात साधी सिंपल एकदम पटपट साडी नेसून होतं माझं, मला उशीर लागत नाही. सगळी कामं मला साडीवर मी अगदी सहजपणे करू शकते. तर चला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि साडीचा व्हिडिओ कसा काय वाटतो ते कमेंट करून सांगा. आणि दुसरी गोष्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. साडीवरचे असे छान छान व्हिडिओ आवडतील का तुम्हाला ते पण मला कमेंट करून सांगा. तर साडीवरचे असे नेसलेले हे ते असे म्हणजे भरपूर मला आता समजा हे आहेत काय म्हणतात त्याला साडीवरचे व्हिडिओ आहेत बरं का. तर मला तसं सांगा, मी सांगेन तुम्हाला नंतर काही दुसरं असेल ते व्हिडिओमध्ये दुसऱ्या. मला काय तेवढं बोलता येणार आता, आपलं शिक्षण नसेल झाल्यामुळं. तर चला बास, हा व्हिडिओ इथंच थांबवते मी साडीचा. साडी कशी वाटते ते कमेंट करून सांगा.